2 दिवसापूर्वीच शिवसेनेचे माजी खासदार विनायक राऊत यांनी कुठल्याही परिस्थितीत सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेना लढवणार असं म्हटलेलं होतं. त्या संदर्भात त्यांनी जी भूमिका मीडियाच्या समोर मांडली, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, माझ्या पक्षाच्या वतीने मीडियाच्या समोरूनच मला आज माझ्या पक्षाची भूमिका मांडायची आहे. ज्या दिवशीपासून महाविकास आघाडी अस्तित्वात आली त्या दिवसापासून शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस हे 2019 सालपासून आम्ही एकत्र आहोत. गेली 5 वर्ष जिल्ह्यात विविध निवडणुका झाल्या. प्रत्येक वेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीला निवडून द्यायचं आहे या हेतूनेच पक्षाचे नेते असतील, सर्वसामान्य कार्यकर्ते असतील, यांनी बरेच वेळा नमती बाजू घेऊन आघाडीचं कुठे नुकसान होऊ नये किंवा त्याला धोका पोचू नये म्हणून एक दिलाने आम्ही काम केलेलं आहे. पण आता विधानसभा निवडणुका जवळपास 2 महिन्यांवर आलेल्या आहेत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात गेली 10 वर्ष आमच्या उमेदवार म्हणून अर्चनाताई घारे या काम करतायत. 5 वर्षापूर्वी काही कारणांमुळे त्यांना थांबायला लागलं होतं. पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी त्यांना आग्रह केला होता की बाबा तुम्ही यावेळी थांबा, आपण बबन साळगावकरांना, त्यावेळी बबन साळगावकरांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांच्या विनंतीला मान देऊन त्यावेळी त्या थांबलेल्या होत्या. नुकतीच लोकसभा निवडणूक पार पडली. त्या लोकसभा निवडणुकीत सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांनी म्हणजे पूर्ण दोडामार्गपासून ते चिपळूणपर्यंत विनायक राऊत हे आमचे स्वतःचे उमेदवार आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत असं समजून दिवस रात्र न पाहता एक दिलाने काम केले आणि हे ते सुद्धा मान्य करतात.
आणि महाविकास आघाडी म्हणून जर आपल्याला निवडणूक लढवायची असेल, म्हणजे शिवसेनेच्या भाषेत जर सांगायचं असेल तर उद्धव ठाकरेंना जर परत मुख्यमंत्री करायचं असेल, शिवसेनेच्या भाषेत सांगायचं असं म्हणतोय मी, परत उद्धव ठाकरेंना जर मुख्यमंत्री करायचं असेल तर एक एक जागा ही निवडून येणं महत्त्वाचं आम्ही समजतो. किंबहुना प्रत्येक जागा कशी निवडून येईल आणि परत एकदा महाविकास आघाडीचं सरकार या राज्यात कसं बसेल याच्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय. आणि अर्चना घारे या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी सक्षम उमेदवार आहेत. त्या तन मन धन सर्व याच्याने आपलं काम करतायत. असं असताना जर विधानसभा मतदारसंघावर हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच हक्क आहे असं मी समजतो. आणि त्याबाबत आमची शिवसेनेच्या नेत्यांना सुद्धा अशी विनंती राहील की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ लढवला तर जिल्ह्यात सर्व ठिकाणी जिथे शिवसेनेचे उमेदवार असणार तिथे आमची लोकं सुद्धा त्याचप्रमाणे काम करणार, जसं लोकसभेला त्यांनी केलं होतं. आणि उर्वरित जागा सुद्धा शिवसेनेच्या कशा निवडून येतील याच्यासाठी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील कार्यकर्ते प्रयत्न करणार आहेत. कारण आता पूर्वीसारखे दिवस राहिलेले नाहीत, कुठल्याही एका पक्षाचं बळ नाही आहे. विविध युती आणि आघाड्यांचे आता दिवस आहेत. मला मान्य आहे की आम्ही नक्की काही ठिकाणी कमी आहोत, पण याचा अर्थ असा नव्हे की प्रत्येक वेळी गृहीत धरून राजकारण केलं गेलं पाहिजे. लोकसभेला आम्ही शिवसेनेच्या आदरणीय विनायक राऊत साहेबांचं काम केलेलं आहे. आता पदवीधरच्या वेळी काँग्रेसचा उमेदवार रमेश कीर होतं, त्यांचं काम केलेलं आहे. त्याच्यामुळे विधानसभा निवडणूक सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा आम्ही 100% लढवणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आदरणीय शरद पवार साहेबांच्या आदेशाने आम्ही इथे ही निवडणूक लढवणार आहोत.
आणि त्या म्हणूनच उर्वरित मतदारसंघात सुद्धा, नाहीतर कोकणात आज संपूर्ण कोकणात जर ते म्हणतायत त्याप्रमाणे शिवसेनेने हा मतदारसंघ लढवला तर संपूर्ण कोकणात एकही जागा दुसऱ्या पक्षाकडे दिसत नाहीये. आणि अशा वेळी आमचे सुद्धा कार्यकर्ते नाराज होतात, त्यांची सुद्धा सर्वांची इच्छा आहे, म्हणजे पूर्ण कणकवलीपासून आधी ते कणकवलीतले सुद्धा कार्यकर्ते आहेत, सर्व ठिकाणचे, त्यांची सुद्धा अशीच इच्छा आहे की पक्षाने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लढवावा. आम्ही सुद्धा एक दिलाने सर्व ठिकाणी काम करणार आहोत. आणि महाविकास आघाडी जर सत्तेवर आणायचं असेल तर एक एक जागा महत्त्वाची आहे. आम्हाला सुद्धा पक्षाचे नेते जो आदेश देतील तो आम्हाला संपूर्णतः मान्य राहील. महाविकास आघाडी जो उमेदवार देणार तो आम्हाला मान्य राहील. पण एक पक्षाचा अध्यक्ष म्हणून माझी पूर्ण हे आहे की कुठल्याही परिस्थितीत ही निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाविकास आघाडीतर्फेच लढवणार आहोत आणि आमच्या उमेदवार या अर्चना घारेच असणार आहेत. पूर्वी ही जागा राष्ट्रवादीकडे होती, राष्ट्रवादीचे आमदार तिथून निवडून आलेले होते, राष्ट्रवादीच्या चिन्हावर सुद्धा निवडून आलेले होते. महाविकास आघाडीत नक्की विनिंग सीटला द्यायचा पॅटर्न कदाचित इंडिया आघाडी ठरू शकतो, मी तो नाकारत नाही आहे. पण त्याचबरोबर असा सुद्धा एक पर्याय आहे की जागांची अदलाबदल सुद्धा शक्य असते आणि लोकसभेला ते झालेलं आहे. त्याचप्रमाणे अनेक ठिकाणी कोकणात सुद्धा जागांची अदलाबदल शक्य आहे. त्यावेळी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीला मिळावा अशी आमची इच्छा आहे. कारण जागांच्या अदलाबदलीत बरेच वेळा माजी कोण आहे किंवा काय हे बघून सीट सोडल्या जातात. लोकसभेला तो पॅटर्न झालेला आहे, तोच पॅटर्न विधानसभेला जर आला तर त्या सीट जर जागांची अदलाबदल झाली, एखादी कुठली जागा समजा दुसरीकडे गेली, कदाचित ती राष्ट्रवादीची विनिंग सीट असू शकते आणि ती शिवसेनेला जाऊ शकते, मग त्या बदल्यात ही सीट आम्हाला मिळावी असा आमचा आग्रह आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.